धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी आक्रमक होऊन धनगर समाज बांधवांनी वडवणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता दिले आहे. यावेळी मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. वडवणी तहसील कार्यालय या ठिकाणी त्यांनी हे निवेदन दिले आहे. पंढरपूर येथील आरक्षण कृती समितीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खिल्लारे कुटुंबाकडे धनगड जातीचे प्रमाणपत्र आढळले आहे, म्हणून धनगड हेच धनगर आहेत असा अध्यादेश काढून तात्काळ धनगर समाजाला एस टी अनुसूचित ज जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी तहसील कार्यालय या ठिकाणी धनगर समाजा बांधवांनी निवेदन दिले आहे. यावेळी वडवणी तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राज्य सरकारला शेफर्ड इंडिया इंटरनॅशनल संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे व्हाईस प्रेसिडेंट दत्ता वाकसे यांच्या नेतृत्वामध्ये हे निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांची देखील प्रमुख उपस्थिती होती.
तिकडे जा पुढे, वरी जा वरी.
पाच दिवस छत्रपती संभाजीनगर येथे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये व खिल्लारे कुटुंबाचं धनगर जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं या मागणीसाठी आमरण उपोषण चालू होतं आणि सरकारनं त्या ठिकाणी नऊ तारीख दिली ना, नऊ तारखेला सांगितलं ना, नऊ तारखेचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु सरकार धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये चाल ढकल करत आहे. आगामी काळात आपल्याला त्या ठिकाणी सरकारला धनगर समाजाची ताकद काय आहे त्या ठिकाणी दाखवून देऊन आपल्या हक्काचं जे एस टी आरक्षण आहे ते आपल्याला आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे. आगामी काळामध्ये जे जे उपोषणकर्त्याच्या माध्यमातून यशवंत अण्णा असतील, सर्व ती मंडळी असतील, कृती समिती असेल, त्यांच्या माध्यमातून जो काही संदेश येईल तो संदेश स्वीकारून आपण त्या ठिकाणी प्रत्येक वेळी रस्त्यावर उतरणं काळाची गरज आहे आणि त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी वेळोवेळी या ठिकाणी आरक्षणाच्या लढाईसाठी उपस्थित राहणं काळाची गरज आहे असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. येळकोट येळकोट.